शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमतः वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस म्हणजे सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने आपणास दिला शिकण्याचा जगण्याचा अधिकार, शिकण्याचा जगण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणून वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधानाने जगत आहेत. विविधतेत एकता आहे आमुची शान, विविधतेत एकता आहे आमुची शान, आमुचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करते आणि माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.